वृक्ष सर सर लागवड प्रक्रियेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे यावर काय सांगा याचं यामध्ये कोणत्या प्रकारचं तथ्य नाही अहमदनगर महानगरपालिका उद्यान विभागामार्फत प्रभाग समितीने आहे बाराशे पन्नास प्रमाणे पाच हजार झाडे लावण्याची जी निविदा आहे ती मुळात पंच्याहत्तर लाखाची निविदा आहे आणि यापैकी आत्तापर्यंत फक्त सहाशे चोपन्न झाडं लावलेली आहेत आणि त्याचं एकच बिल म्हणजे सहा लाख चौतीस हजार तीनशे ऐंशी एवढं आपण अदा केलेलं आहे आणि ही झाडं जी लावायची आहेत ला ते भारतीय प्रजातीची असून ठेकेदारांना व शर्ती दिलेल्या आहेत प्रत्येक झाडाचं त्यांनी लागवड करायची आहे त्याला ट्री गार्डनिंग मजबूतीकरण करायचं आहे आणि दोन वर्षे त्याचं संगोपन करायचं आहे जर आता आम्ही ज्यावेळेस तपासलं त्याचे फोटो आमच्याकडे आहेत त्याचं लोकेशन आमच्याकडं आहे आणि त्यानंतरच पहिलं बिल जे आहे सहा लाखचं जे आहे ते दिलेलं आहे आपण परंतु जर काही ठिकाणी गार्ड नसतील आत्ता किंवा एखादं झाडजळ आलेलं असेल किंवा काही झाडं झालेलं असेल तर ठेकेदारांनी ज्यावेळेस पूर्ण झाडं लागवड होतील त्यामध्ये जे काही संख्या कमी असेल झाडांची आणि ट्रीगार्डची गार्डची हे सर्व पुन्हा लावून द्यायचं आहे नंतरच त्यांचं अंतिम बिल निघणार आहे आणि यावर मान्य आयुक्त साहेब मान्य उपायुक्त साहेब आम्ही सर्व ही देखरेख पाह पाहतो लागवडीच्या वेळेस आम्ही उपस्थित राहतो आणि हे मुख्य डी पी रोडला असा प्रकार नाही आहे पण डी पी रोडला जागा असते मोठा रस्ता झालेला असतो अशा ठिकाणी आणि त्याचबरोबर शहरातील जे चार प्रभाग समिती आहेत त्यांच्या अंतर्गत ती झाडं लावायची आहेत त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं कुठंच मानता येत नाही आणि मुळातच जर पाच हजार झाडांची संख्या आहे टेंडरच पाच हजार झाडांचे आहे तर लाखो झाडांनी करोडोचं असं ते जे काही मतळ आलेला आहे त्यात तथ्य नाही का